स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर पोलीस ठाण्याबाहेर तृतीयपंथीयांनी अचानक गोंधळ घातल्याची घटना घडली. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या शासकीय वाहनाला अडवून तक्रार स्वीकारली जात नसल्याच्या मुद्द्यावरून तृतीयपंथीयांनी प्रश्नांचा भडीमार करत तीव्र प्रतिक्रिया दिली. तृतीयपंथीय नागरिक काही तक्रारी संदर्भात शहापूर पोलीस ठाण्यात आले होते. मात्र त्यांच्या तक्रारीवर तातडीनं कारवाई होत नसल्याची नाराजी त्यांनी व्यक्त केली. याच दरम्यान पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी काही कामानिमित्त बाहेर पडत होते. ते शासकीय वाहनात बसल्यानंतर तृतीयपंथीयांनी अचानक वाहनाला अडथळा आणत त्यांच्यासमोर तक्रार का घेतली जात नाही यावरून प्रश्नांचा जोरदार भडीमार केला. या संपूर्ण प्रसंगामुळे काही काळ पोलीस ठाण्याच्या परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. यावेळी तृतीयपंथीयांनी बोलताना सांगितलं की आम्ही देखील या समाजाचा भाग आहोत. आमच्या तक्रारींना गंभीरतेनं घेतलं जात नाही, हीच आमची वेदना आहे. आम्हाला कायद्याचा आधार हवाय, दुजाभाव नको. दरम्यान तृतीयपंथीयांच्या आक्रमक भूमिकेमुळे पोलीस कर्मचारीही काही काळ अडचणीत सापडल्याचं चित्र दिसलं. मात्र काही वेळात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करत परिस्थिती शांत केली आणि तृतीयपंथीयांचं म्हणणं ऐकून घेण्याचं आश्वासन दिलं.